नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. साठव्या वर्षी या सवयी सोडा, नाहीतर तुम्ही दररोज कमकुवत व्हाल. साठव्या वर्षानंतर शरीरात अनेक बदल होऊ लागतात. स्नायूंची ताकद हळूहळू कमी होते, हाडे कमकुवत होतात, झोप कमी होते आणि पचन पूर्वीसारखे चांगले राहत नाही. पण सत्य हे आहे की अशक्तपणा हे वृद्धत्वाचे लक्षण नाही, तर वाईट सवयींचा परिणाम आहे. जर तुम्हाला साठव्या वर्षीही तरुणांसारखे चपळ राहायचे असेल तर आजच काही सवयी सोडणे महत्त्वाचे आहे, कारण या सवयी तुमच्या शरीराची शक्ती दररोज कमी करत आहेत. तर साठव्या वर्षी किंवा त्याहून अधिक वयात सोडण्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या सवयींचा शोध घेऊया, अन्यथा तुम्ही दररोज कमकुवत व्हाल. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, तर हा व्हिडिओ चुकवू नका आणि शेवटपर्यंत पहा. सवय क्रमांक एक, सकाळी उशिरा उठणे. वयाच्या साठव्या वर्षी सर्वात मोठी चूक म्हणजे उशिरा उठणे. बरेच लोक असा विचार करतात की त्यांच्याकडे आता काम नसल्याने त्यांनी उशिरा विश्रांती घ्यावी, पण सत्य हे आहे की उशिरा उठल्याने शरीराचे घड्याळ बिघडते. सूर्याच्या पहिल्या किरणांनी उठल्याने शरीराला व्हिटॅमिन डी तयार होण्यास मदत होते, रक्ताभिसरण सुधारते आणि मेंदूमध्ये सेरोटोनिनसारखे आनंदी हार्मोन्स बाहेर पडतात. जर तुम्ही सकाळी आठ किंवा नऊ वाजता उठलात तर तुमचे स्नायू आळशी होतात आणि तुमच्या हृदयावर दबाव येतो. म्हणून सकाळी साडेपाच ते सहा दरम्यान उठण्याची सवय लावण्याचा प्रयत्न करा. सवय क्रमांक दोन, गतिहीन बसणे. वृद्धांमध्ये आणखी एक मोठी चूक म्हणजे जास्त वेळ बसणे. शरीराची यंत्रणा जितकी जास्त वेळ निष्क्रिय असेल तितक्या लवकर ती गंजते. टीव्ही समोर बसणे किंवा दिवसभर अंथरुणावर पडून राहणे रक्ताभिसरण मंदावते. यामुळे पायांमध्ये सूज, वेदना आणि अशक्तपणा वाढतो. दर तीस मिनिटांनी उठून दोन ते तीन मिनिटे चालावे. सकाळी आणि संध्याकाळी हलके चालावे. योगा, प्राणायाम किंवा स्ट्रेचिंग करावे. लक्षात ठेवा, चालणे हेच खरे औषध आहे. जितके जास्त चालाल तितके तुम्ही निरोगी राहाल. सवय क्रमांक तीन, खूप कमी खाणे किंवा वारंवार उपाशी राहणे. मित्रांनो, बरेच वृद्ध लोक असे मानतात की जर त्यांनी कमी खाल्ले तर ते आजारी पडणार नाहीत, परंतु प्रत्यक्षात यामुळे अशक्तपणा आणखी वाढतो. साठ वर्षांनंतर शरीराला जास्त प्रथिने, कॅल्शियम आणि लोहाची आवश्यकता असते. जर तुम्ही कमी खाल्ले किंवा फक्त भाकरी भाज्यांवर जगलात तर स्नायू वितळू लागतात, अशक्तपणा येतो आणि ऊर्जेची पातळी कमी होते. म्हणून तुमच्या आहारात दूध किंवा दही, डाळी, मूग, हिरव्या भाज्या आणि फळे समाविष्ट करा. अन्न हलके ठेवा, पण पौष्टिक आणि नियमित ठेवा. मित्रांनो, जर या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटत असतील तर लगेचच व्हिडिओ थांबवू नका. खाली असलेल्या सबस्क्राईब बटणावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या उपयोगी टिप्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील.
सवय क्रमांक चार, वारंवार चहा किंवा कॉफी पिणे. साठ नंतर चहा किंवा कॉफीचे जास्त सेवन खूप सामान्य आहे. बरेच लोक दिवसातून पाच ते सहा वेळा चहा पितात आणि त्यांना वाटते की यामुळे त्यांना ऊर्जा मिळते. तथापि कॅफीन शरीरातून कॅल्शियम काढून टाकते, झोपेमध्ये व्यत्यय आणते आणि पोटात गॅस निर्माण करते. म्हणून दिवसातून एक किंवा दोन वेळेपेक्षा जास्त चहा किंवा कॉफी पिऊ नका. त्याऐवजी कोमट पाणी, लिंबू पाणी किंवा हर्बल टी प्या. सवय क्रमांक पाच, दुपारी लांब झोप घेणे. मित्रांनो, थोडी विश्रांती आवश्यक आहे, परंतु दुपारी लांब झोप शरीराची लय बिघडवते. साठ नंतर पचनक्रिया मंदावते आणि दिवसा जास्त झोपेमुळे रात्री झोप कमी होऊ शकते. दुपारी वीस ते तीस मिनिटांची झोप घ्या. संध्याकाळी हलके चालून या आणि लवकर झोपा. चांगली झोप ही उत्तम उपचार पद्धती आहे. ती स्मरणशक्ती, पचनशक्ती आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. सवय क्रमांक सहा, सतत टीव्ही किंवा मोबाईल पाहणे. आजकाल सर्व वयोगटातील लोक स्क्रीनमध्ये बुडलेले असतात आणि वृद्ध लोकही त्याला अपवाद नाहीत. टीव्ही, मोबाईल फोन किंवा यूट्यूब पाहिल्याने दृष्टी कमी होते, मेंदूवर ताण येतो आणि झोपेचा त्रास होतो. साठीनंतर स्क्रीन टाईम दोन तासांपेक्षा जास्त नसावा. त्याऐवजी धार्मिक ग्रंथ, पुस्तके वाचा, कुटुंबाशी बोला किंवा जुन्या छंदांमध्ये रमून जा. सवय क्रमांक सात, रात्री जड जेवण खाणे. बरेच वृद्ध लोक रात्री पूर्ण प्लेट अन्न खातात आणि नंतर थेट झोपतात. ही सर्वात धोकादायक सवयींपैकी एक आहे. रात्रीच्या वेळी पचनक्रिया मंदावते, त्यामुळे जड जेवणामुळे गॅस, आम्लता, रक्तातील साखरेचे चढउतार आणि झोपेची समस्या उद्भवू शकते. रात्री सातपर्यंत हलके, सहज पचणारे जेवण खा, जसे की दलिया, मूग खिचडी किंवा सूप. सवय क्रमांक आठ, दारू किंवा तंबाखूचे व्यसन. बरेच लोक असे मानतात की थोडी दारू किंवा सिगारेट काही बिघाड करत नाही, परंतु साठ नंतर शरीराची स्वतःला डिटॉक्स करण्याची क्षमता कमी होते. त्यामुळे दारू, सिगारेट किंवा तंबाखूचा एक थेंब देखील विषासारखे काम करतो. ते यकृत कमकुवत करते, रक्तदाब वाढवते आणि झोपेची गुणवत्ता कमी करते. दीर्घायुष्य हवे असेल तर हे व्यसन आजच सोडा. सवय क्रमांक नऊ, औषधांकडे दुर्लक्ष करणे. बरेच वृद्ध लोक वेळेवर औषधं घेत नाहीत किंवा डॉक्टरांचा सल्ला न घेता ती थांबवतात. हे अत्यंत धोकादायक आहे. रक्तदाब किंवा साखरेची औषधं अचानक बंद केल्याने हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. विटॅमिनची कमतरता शरीराला आणखी कमकुवत करते. त्यामुळे डॉक्टरांच्या निर्देशानुसार आणि दिलेल्या वेळेवरच औषधे घ्या. सवय क्रमांक दहा, दिवसभर कमी पाणी पिणे. वय वाढल्यावर तहान कमी लागते, पण शरीराला तेवढेच पाणी लागते. दिवसातून फक्त तीन चार ग्लास पाणी प्याल्यास विषारी पदार्थ शरीरात जमा होतात, रक्त घट्ट होते आणि बद्धकोष्ठता वाढते. दररोज किमान आठ ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे पचन सुधारते आणि सांधेदुखी कमी होते. सवय क्रमांक अकरा, मानसिक ताणतणाव.
बरेच वडीलधारी व्यक्ती जुने भांडणे, मनस्ताप किंवा दुःख मनात दाबून ठेवतात, पण मानसिक ताण शरीराला आजारा इतकेच कमकुवत करतो. ताणामुळे झोपेचा त्रास होतो, रक्तदाब वाढतो आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. त्यामुळे जुन्या गोष्टी विसरायला शिका, प्रार्थना करा, ध्यान करा आणि मन शांत ठेवा. आनंदी राहणे हेच सर्वोत्तम औषध आहे. सवय क्रमांक बारा, पायांची काळजी न घेणे. बहुतेक वडीलधारी लोक पायांकडे लक्ष देत नाहीत, पण कमकुवतपणा पायांपासूनच सुरू होतो. दररोज पाय धुवा, त्यांना तेलाने मालिश करा, कोमट पाण्यात मीठ घालून दहा मिनिटे पाय भिजवा आणि आरामदायी बूट वापरा. मजबूत पाय म्हणजे मजबूत शरीर. सवय क्रमांक तेरा, डॉक्टरांचा सल्ला न घेता सप्लिमेंट्स घेणे. आजकाल बरेच लोक स्वतःहून कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन किंवा एनर्जी ड्रिंक्स घेऊ लागतात, पण चुकीचे सप्लिमेंट्स घेतल्याने यकृताचे नुकसान, हाडांचे असंतुलन किंवा पोटाच्या समस्या वाढू शकतात. डॉक्टर किंवा आयुर्वेदिक तज्ज्ञाचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतेही सप्लिमेंट घेऊ नका. सवय क्रमांक चौदा, सूर्यप्रकाश टाळणे. साठ नंतर बरेच लोक सूर्यप्रकाश टाळतात, पण तो व्हिटॅमिन डीचा सर्वोत्तम स्रोत आहे. त्याची कमतरता हाडे कमकुवत करते, स्नायू दुखणे वाढते आणि थकवा येतो. दररोज पंधरा ते वीस मिनिटे सकाळचा सौम्य सूर्यप्रकाश घ्या. सवय क्रमांक पंधरा, एकटे राहणे आणि सामाजिक अंतर. मित्रांशी आणि लोकांशी संपर्क ठेवणे मानसिक व शारीरिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. एकटे राहिल्याने नैराश्य आणि स्मृतिभ्रंश वाढतो. मित्रांना भेटा, शेजाऱ्यांशी बोला, सामाजिक कामात सहभाग घ्या. लक्षात ठेवा, हसरा चेहरा सर्वात जास्त काळ तरुण राहतो. सवय क्रमांक सोळा, रोज सकाळी उठताच एक ग्लास कोमट पाणी हळूहळू पिण्याची सवय लावा, कारण यामुळे रात्रीभर शरीरात साचलेला कचरा बाहेर पडायला मदत होते आणि दिवसाची सुरुवात खूप हलकी व ताजीतवानी वाटते. त्यामुळे हा छोटासा बदल नक्की करून बघा. सवय क्रमांक सतरा, मोबाईल, टीव्ही किंवा लॅपटॉपकडे सतत पाहण्यामुळे डोळ्यांवर प्रचंड ताण येतो. त्यामुळे प्रत्येक वीस मिनिटांनी वीस सेकंदांसाठी वीस फूट दूरच्या वस्तूकडे बघण्याची सवय लावलीत तर डोळ्यांना खूप आराम मिळतो आणि डोळे लाल होण्याची किंवा ड्रायनेसची समस्या कमी होते. सवय क्रमांक अठरा, दिवसातून जास्त तेलकट, तळलेले आणि भारी पदार्थ खाण्यापेक्षा उकडलेली, वाफवलेली आणि हलकी भाजीपोळी खाण्याची सवय लावलीत तर पचन खूप हलकं राहतं, शरीरात ऊर्जा जास्त मिळते आणि झोपही शांत लागते. त्यामुळे आहारातील हा छोटा बदल नक्की करून बघा. सवय क्रमांक एकोणीस, रात्री झोपण्याआधी एक तासभर मोबाईल दूर ठेवण्याची सवय लावलीत तर मेंदूला शांत होण्यास वेळ मिळतो आणि निळ्या प्रकाशाचा त्रास कमी होऊन झोप खूप खोल लागते. ही सवय तुमच्या झोपेची गुणवत्ता बदलून टाकेल.
सवय क्रमांक वीस. दररोज दहा मिनिटे शांत बसून फक्त खोल श्वास घेण्याची आणि सोडण्याची सवय केलीत तर मनातील ताण, चिंता आणि नकारात्मकता लक्षणीय कमी होते. मन शांत होते आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. ही सवय आयुष्य बदलवणारी ठरू शकते. म्हातारपण हा आजार नाही, तर आयुष्यातली दुसरी संधी आहे. म्हणून आजच या वीस सवयी सोडणे महत्त्वाचे आहे. लवकर उठा, चाला, घाम गाळा आणि हलका पौष्टिक आहार घ्या. ताणतणाव सोडा आणि हसत रहा. शरीरासोबत वय वाढते, पण सवयींसोबत कमजोरी वाढते. जर तुम्हाला तुमचे शरीर तिसाव्या वर्षीसारखे चपळ ठेवायचे असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या पालकांना व मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करायला विसरू नका, मी आजपासून माझ्या वाईट सवयी सोडत आहे. आज इतकेच. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी रहा आणि आनंदी रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.